विश्वगुरू, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महेंद्र थोरवे स्वतःलाच अडचणीत आणण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसून येते. त्यामुळे महेंद्र थोरवे आपल्या भाषणातून जर आपण बघितलं, वेगळी टीका टिप्पणी नेहमीच करत असतात. आताच्या भाषणामध्ये सुनील तटकरेंवर निशाणा साधण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे जर आपण बघितलं, प्रत्येक भाषणात त्यांचा निशाणा सुधाकर घारे आणि तटकरे आहेत. मात्र ठीक आहे, राजकारणामध्ये टीका टिप्पणी करण्याचा प्रत्येकाला अधिकार असतो आणि ते बोलावं लागतं. पण मात्र महेंद्र थोरवे सातत्याने स्वतःला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता भाजपवाल्यांनी ती टीका जी तटकरेंवर केली, ती त्यांचं म्हणणं आहे रवींद्र चव्हाणांवर टीका केलेली आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे स्वतःला अडचणीत आणून एक राजकीय नुकसान करण्याचा प्रयत्न करतायत का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. राजकारणामध्ये जरूर भाषणामध्ये जोश उत्साह निर्माण करण्यासाठी महत्त्वाची विधानं करावी लागतात. कार्यकर्त्यांना जोश येण्यासाठी किंवा ज्या ठिकाणी आपण सभा घेतो त्यावेळेला ते उशिरा सभा झाल्यानंतर किंवा आपण एखाद्या खूप लेट झाल्या पाहुणे आल्यानंतर आपल्याला एक जोश कार्यकर्त्यां, कारण कार्यकर्ते 1-1.5 तासापासून आलेले असतात खुर्ची पकडण्यासाठी, व्यासपीठावर बसण्यासाठी, पहिल्या लाईनमध्ये बसण्यासाठी. त्यामुळे 2 तास 1.5 तास कार्यक्रम लोक कंटाळतात. मग एखादा वक्ता किंवा नेता आलेल्या श्रोत्यांना किंवा राजकीय नेत्यांना, कार्यकर्त्यांना जोश येण्यासाठी एक महत्त्वाचं विधान किंवा त्या पद्धतीने भाषण कर. पण महेंद्र थोरवे सातत्याने वेगवेगळे विधानं करून स्वतःचं राजकीय नुकसान करताना आपल्याला दिसून येत आहे. ठीक आहे, त्यांचा लाईन क्लिअर आहे, तटकरे विरोधक आहे, घारे विरोधक आहे, हे त्यांची लाईन क्लिअर आहे. परंतु राजकारणामध्ये काम करत असताना पडद्यामागे काम करावं लागतं, हे लक्षात महत्त्वाचं. जेव्हा आवश्यक आहे तेव्हा टीका टिप्पणी करावी लागते. मीडियामध्ये 2 दिवस बातम्या येतील, 8 दिवस कार्यकर्ते चर्चा करतील, अरे महेंद्र थोरवेंनी टीका केली, अरे महेंद्र थोरवे कसा बोलले, अरे महेंद्र थोरवे आक्रमक झाले, बघ त्यांनी एवढ्या मोठ्या व्यक्तींवर टीका केली. हे ठीक आहे राजकारणामध्ये, मात्र त्याचं नुकसान जे आहे ते महेंद्र थोरवेंनाच बसणार. कारण राजकारणामध्ये पडद्यामागे खूप काय करायचं असतं. माजी आमदार सुरेश लाडांचं तुम्ही पहा, ते फार कमी बोलायचे किंवा जिथं गरज असेल त्यावेळेलाच ते महत्त्वाचं विधान करायचे आणि पडद्यामागे सर्व राजकीय खेळ खेळायचे. तशा प्रकारे तुम्ही कुठंतरी केलं गेलं पाहिजे. तटकरे मोठे नेते आहेत हे मान्यच करावं लागेल. त्यामुळे तुम्ही आता विधानं करतायत, त्यामुळे परत अडचणीचा सामना, संघर्ष करावा. तुम्हाला तटकऱ्यांचा हिशोब करायचा आहे ना, मग विधानसभा आहे, मग घारेंचा हिशोब तुम्ही करा. ज्यावेळेला विधानसभा निवडणुकीत येतील त्यावेळेला तटकऱ्यांचे वारसदार म्हणून कर्जत मतदारसंघाचे असले सुधा घारे यांचा तुम्हाला हिशोब करायचा ना, मग विधानसभा आल्यानंतर त्यांचा हिशोब करा ना. आता का ही वेळ, आता इतकी तुम्हाला घाई कशाला लागली, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. त्यामुळे राजकारणामध्ये बोलत असताना किंवा भाषण करत असताना एक ठीक आहे महत्त्वाचे मुद्दे किंवा हे येणं अपेक्षित आहे, पण तुम्ही सातत्याने जर करत असाल, कारण विरोधक आक्रमक होतो आणि त्याचा राजकीय परिणाम जो आहे ते निवडणुकीमध्ये होतो ना. कारण तुम्ही सगळ्यांना विरोधक करत बसले तर, कारण महेंद्र थोरवे जोश उत्साह आहे, तरुण आहे, तडफदार आहेत, त्यामुळे त्यांना पुढे भविष्य आहेत. पण त्यांनी स्वभावामधल्या काही गोष्टी जर दूर केल्या, काही गोष्टी किंवा जर राजकारणामध्ये उतळ्यापण असणं चुकीचं आहे, तर त्यांनी काही सुधारणा केली तर भविष्यामध्ये महेंद्र थोरवेंना भविष्य आहे. कारण ते तरुण आहेत, तडफदार आहेत आणि आक्रमकपणे शिवसैनिक पद्धतीने मांडण्याची भूमिका ते करताना आपल्याला दिसून येते. त्यामुळे रोखठोक असणारा हा नेता आहे, त्याची लाईन क्लिअर आहे. कधी त्यांनी बघा, सुरेश लाड ज्यावेळी त्यांनी विरोधक ठरवले, त्यांनी जसं तसं सुरेश लाडांना उत्तर देण्याचं काम महेंद्र थोरवेंनी केलं, त्यांचा त्यांना फायदा झाला. अशाच प्रकारे ते आता पुन्हा एकदा विरोधकांची किंवा सत्ताधारी पक्षाची कोंडी करण्याचा प्रयत्न करतात, पण राजकारणामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या आहे पडद्यामागे करण्याचं काम जे आहे महेंद्र थोरवेंनी करावं. कारण त्यांना जे राजकारण, कारण एक शेवटी बघा, ही जी निवडणूक आहे हिशोब करणारी निवडणूक आहे, आपण त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ काढणार आहे, कोण कोण कुणाचा हिशोब करू शकतो हे आपण योग्य वेळेला तो व्हिडिओ करण्याचा प्रयत्न या निमित्ताने आपण करणार आहे. त्यामुळे महेंद्र थोरवेंनी राजकीय प्रगल्भता दाखवत, महेंद्र थोरवेंनी राजकीय दृष्ट्या त्यांचं नुकसान होऊ नये या पद्धतीने ते वागलं पाहिजे. VikasNama जे काही चुकतं ते आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. महेंद्र थोरवेंची बाजू घेण्याचा मुळीच प्रश्न येत नाही किंवा त्यांना आपण सुद्धा त्यांच्या बाजूने आहोत असंही नाही, पण जे चुकतं ते आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. VikasNama निपक्ष आहे, त्यामुळे महेंद्र थोरवेंनी जर काही दृष्ट्या प्रगल्भता राहिली तर भविष्यामध्ये त्यांना फायदा होऊ शकतो. आणि पुन्हा एकदा कर्जतच्या राजकारणामध्ये जे राजकारण सध्या सुरू आहे ते जर काही प्रमाणात महेंद्र थोरवेंनी दूर केलं तर निश्चित त्यांना भविष्यामध्ये राजकारणामध्ये कर्जतच्या राजकारणावर चांगला ठसा उमटवू शकतात. मात्र महेंद्र थोरवे ज्या पद्धतीने बोलतात, ज्या पद्धतीने स्वतःची कोंडी करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतात हे मात्र खरं आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे स्वतःलाच अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात हे मात्र नक्की. धन्यवाद.